ह्या लहान लेकराचं करता करता बाहेर नाही निघणं होत बापा. जरासं जावं म्हटलं तर चार बायासोबत बोलणंही होत नाही, जरासं निघणंही होत नाही बाहेर. आई कुठे चालली हो तू? कुठे चालली एवढ्या बहीण? याला तेल नाही लावून देत का? याची आंघोळ आंघोळ नाही करून देत काय आई? कुठे चालली तू? अहो येतो म्हटलं जरासं हिच्या इथून, सुमनच्या इथून. तिची पोरगी गेली का काय तर पाहतो बापा, नाही तर म्हणून पाय काकून आवाज नाही दिला म्हणून जरासा. हा जवळ गिवळ आले असेल तर काय म्हणतील ती आपल्याला? अहो, हो आई, जाऊन पाय बरं गेली काय हाय तर. असं तर बोलावून घे तिले, ये ना म्हणा घरी म्हणा चहा पाणी प्यायले, छाया आली आहे म्हणा असं सांगतो बरं तिले. बरं येतो मी, बस तू जराशी खोलीत बस, इकडे तिकडे फिरू नको, नाही ते तुले लावण कामी. हा स्वयंपाक घरात जाऊ नको बिलकुल तिकडे, तुला सांगून देतो मी, नाही तर मग बस कामी लागशील बापा, दिन मी तुला तुझ्या घरी पाठवून ठेवणार नाही तर असे कामं करशील इथं तर. अहो नाही नाही काही नाही करत मी, जातो खोलीत जातो, पाहतो बाबूले आणि लेटतो जराशी, जाई ये तू. हं, मायले की मस्त गोष्टी करते. हा आपल्याला तर कधी कोणत्या गोष्टी सांगतच नाहीत त्या. हा आता मस्त जमला यायचा दोघीचा, जोडत जमला यायचा. हं, जाऊ दे, आपल्याला काय करायला लागते यायच्या गोष्टी यायच्या सोबत. आणि मी खिचडी लावून देतो, परत बसून मी सासू स्वयंपाक मी नाही करत बाकीचा स्वयंपाक गिपाक. अरे वहिनी, अं, काय स्वयंपाक करायला चालला का तुम्ही? माझ्यासाठी थोडंसं काही करून देता का? मला की खूप भूक लागली. काहून हात नाही का तुला? कर ना आपल्या हातानं करून काय, तुला तर माहिती मला काही करता येत नाही म्हणून. मग तू माय बोलते, मग काय मला करायला लावत बसतं? स्वतः कर आणि खाऊन घे, तू आईला करायला लावणं माझ्याकडून होत नाही बाबा. मी मी काय म्हणते, खिचडी करते, खिचडी खाशील तर पाय, खिचडी चालते का? चालत असेल तर काय, खिचडी देतो करून. वहिनी हे कोणतं उद्धट बोलणं आहे? किती उद्धट बोलता तुम्ही? मी तुम्हाला काहीच तर म्हटलं नाही, फक्त काही करून राहिलं का म्हटलं खायचं एवढंच म्हटलं ना. करत असेल तर बा मला देऊन द्यायचा थोडंसं, असंच तर बोलली मी तुम्हाला, दुसरं तर काही म्हटलंच नाही. हो बापा मिस्त वाईट आहे, मिस्त आहे सगळं, मलाच म्हणत जा तुम्ही सगळ्या गोष्टीले. आणि तुम्ही अं, नाश्ता पाहिजे हे पाहिजे, मस्त खाता अंदर बसून खोलीत, मस्त आपल्या मायनं करून दिलं, लाडू करून दिलं, हे करून दिलं, सगळं खाता अजून म्हणता खाल्लं नाही खाल्लं नाही, नाश्ता पाहिजे हे पाहिजे ते पाहिजे, सगळं पाहिजे होतं तर आपल्याच घरी करून नाही राहिलं, इथं काय राहिलं आम्हाला त्रास द्यायसाठी, आमचं डोकं दुखण्यासाठी.
मोहिनी काय बोलून राहिली तुझे? हा काय बोलून राहिली म्हटलं छायासोबत? थोडंसं व्यवस्थित बोल ना.
हो आता तुम्ही मलाच म्हणा ना, मी काय बोलली? मी तर काहीच नाही बोलून राहिली. मी तर नोकर थोडी आहे घरात काम करायसाठी? मला सांगते सगळं जण काम हे करून घे मोहिनी, ते करून घे मोहिनी. मोहिनी काही नाही करत म्हटलं, मोहिनीला काही करता येत नाही, आणि काही केलं ना तर चांगलं होत नाही. खिचडी केली तर हे लोक खात नाही माझ्या हातची खिचडी.
छाया तू काही तिच्या बोलण्याचं टेन्शन घेऊ नको. ते काही तुला माहिती आहे ना आता कशीच आहे बोलायला, तर काय करू बा की मी तरी किती बोलू दिलं सांग.
नाही नाही दादा, तू काय काही बोलतो, मी कुठं म्हणून राहिली बा काही बोल म्हणून. हं, जाय तू तुझ्या कामावर, मी पाहतो आपलं बाळाला पाहतो.
हम्म, छायाला किती दुःख झालं असं. ते मोहिनी अशीच बोलते उद्धटासारखी. आता तिच्यासोबत काय करू मला काही समजत नाही. हा किती समजून घेतो, किती काही करतो तरी अशीच करते. हं, तिकडे आईले किती आईले मदत नाही करत, काही नाही करत. आता काय करणार आहे मी, मला काही समजून नाही राहिलं.
सुमन, अ सुमन कुठं गेली व? अमे, काय म्हणत होत्या बाई, कशा काय आला बाबा? अहो येऊ नाही शकत काय मी? हा नेहमीच तर येतो, अशी विचारून राहिली तो का कधी येतच नाही. आता हे दोन चार दिवस झाले बाबा हे छायाच्या नाही येणं झालं. लेकराचं लय करा लागते हो, तेल मेल लावा लागते त्याले, त्याचं अंग धुणं किती करा लागते हो, त्याच्या ह्यानं कोणी येणंच नेऊन राहिलं, निघणंच नेऊन राहिलं बिचारे घराच्या बाहेर. हो ते तर आहेच, लहान लेकरू असलं म्हणजे होतच नाही.
बरं पूनम आली म्हणते? हा पूनम आली काय? मला कोणी समजलं असं का पूनम आली म्हणून, म्हणून म्हटलं बाबा मला दिसली ते. ना म्हटलं ही आली आणि जराशी आली नाही हो बोलायला. म्हटलं काय झालं म्हटलं बाबा हिला कायचा राग आला म्हटलं. हो आली ना, आली हाय घरात आहे. तिला म्हटलं राहते दोन दिवस, मग जवळ चालले गेले, जवळ आले होते. तर म्हटलं आता राय म्हटलं वा दोन दिवस, मग राहिली ते. म्हटलं आता काय तशी येतं तू, तसं तर तुझ्या काही येणं होत नाही. ते आली होती ना, पोट्टानं फोन केला होता ना तिले, माय मेली येणं म्हणून, येत नाही का मायले पाहिले. आली होती बाबा त्या दिवशी. मग आता थांबली, म्हटलं थांबलो आता दोन तीन दिवस म्हटलं, मग थांबून गेली. माय बाई मला वाटलंच तरी का ह्या पोट्ट्यानं फोन घेऊन केला असं म्हटलं. आता इकडेच तर गावात त्यानं बंद केली म्हटलं का माय मेली म्हणून, तर बहिणीला नसून सांगितलं काय म्हटलं. म्हणून मग अं, मला असं वाटलंच तरी का यानं फोन केला असं म्हणूनच आली हे. अन कुठे गेला ते पोट्ट, कुठे गेला आता? हा अजूनही पिऊनच राहिलाय ना. आता पैसे नको देऊ ना हो त्याले, देऊ नको ना पैसे. तिला सांग पैसे नको देऊ म्हणा त्याले. अहो सरला बाई आता त्याला पैसे, सुधारलं ते आता. त्याच्या बहिणीनं काय केलं माहित आहे? त्या दिवशी धु- मिरच्याची धुनी दिली त्याले, उलट टांगलं इथं मयाले आणि दिली साजरी मिरच्याची धुनी. तेव्हापासून नऊ बाई पेत नाही, नऊ बाई पेत नाही. दोन तीन दिवस झाले आता पहिलाच कुठं ते. आणि पैसे कोण देईन त्याले, मी तर देत नाही. आणि तिनं तर सप्पा सांगितलं पैसे देऊ नको म्हणून. आता म्हणे मी आता वावराचं करतो म्हणे. ते म्हणा त्या काम केलं तर बरं नाही, तुला डबल मिरच्याची धुनी साजरी देतो म्हणे आता म्हणे. नाही बी खरंच का मिरच्याची धुनी दिली का त्याले? बरं केलं जाऊ दे, सुधरत असेल तर काय हरकत आहे मिरच्याची धुनी द्यायला. हा मग जवळ काही म्हणे नाही का मग? जवळ काही म्हटलं असेल ना का कायला देऊन राहिला म्हणून म्हणे जवळ. मग हे पुन्हा म्हणे तुम्ही चुपचाप राहा म्हणे, फक्त इथं उभे राहा म्हणे, जराशी सपोर्ट करा म्हणे मला याला वरत गिरत चढवायसाठी, कारण का तिच्या एकटी कोण ताकद चालते का हो या पोरासमोर त्याच्यानं. बाकी तर काही म्हटलं नाही मग जवळनं काही चुपचाप उभे राहिले, साजरी दिली तिने मिरच्याची धुनी मग. हो बरं झालं मग. कुठे गेली आता ते, कुठे गेली ते? कनी आता ह्या बाजूच्या इथे गेली हो जराशी, काम होतं तिले तर तिकडे गेली ते. अं, काहून काय म्हणत होते तुम्ही, काम होतं का तिच्यासोबत काही? नाही हो चाल म्हणत होती घरी, आली तर आली नाही बा, दोन तीन दिवस झाले म्हणतो आणि आली नाही ती जराशी घरी. येते बा नेहमी. छाया काय म्हणे, मग छायाला सांगितलं आई बोलावलं म्हणे पूनमले म्हणे, किती दिवस झाले म्हणे भेट नाही झाली म्हणे तिच्यासोबत, तर बोलाव म्हणे, म्हणून आले बाबा मी बोलावासाठी. हम्म आलती बाबा त्या दिवशी आली होती तुमच्या घरी, तुमची सून नाही नाही ते बोलली म्हणते, भिकारी होईल घराच्या बाहेर निघ असं तसं काही बोलली म्हणते बाबा. येऊन गेली बाई पोरगी, काय करून तिथं काय अपमान सहन करत करत बसून का बाबा ते? असं तरी तर म्हणून राहिली मी काय आली कशी नाही बाबा दोन तीन दिवसात, हे तर आल्या पिच्छे माझ्या घरी येते, चक्कर मारतेस हे काकू काकू करत. आणि छाया आहे हे माहीत झाल्यावरही आली नाही म्हटलं माझ्या घरी. त्या दिवशी मी दवाखान्यात गेलती हो लेकराला घेऊन, मला वाटतं तवाच आली असेल ही. हा ही होती मच्छी घरी, हिनं म- बोलली असेल काही नाही काय, माय काय करावं अशीच बोलत राहते बिचारे, कोणी येणं जाणं तुटून गेलं माझ्या घरचं, काय करू बाबा आता. हा बाई सरला बाई तुमची सून कनी झाडावरून उतरल्यावर बोलते बाबा कैची काही. बरं बरं पाहतो मी तिले करतो सारखं, कशी ते सारखी नाही होत तिचे तिले आणतो जरासं लाईनवर. आता सध्या तिची वाट पाहून राहिली, असं वाटते काय बाबा आता पोरगी आली घरी, लहान लेकरू आहे, काय म्हणून आपल्याला सोयरे डोयरे. हम्म सुनी सर यायचं होत राहते म्हणून मी बोलत नाही, करून घेतो चुपचाप. पण असं कोणाला बोलचाल केलं काही केलं तर मग काय म्हणते बाबा लोक. हा यायच्या घरी तर म्हणून जायची उजा घरी नाही राहिली म्हणून आता. चाल मी जातो, तू की नाही ते आली म्हणजे तिला पाठवतो, काकू आली त्या म्हणा बोलावासाठी तिला स्पेशल, तर तिला पाठवतो. मी जातो आता घरी, ते कामवाली बाई येऊन राहिली आहे, जरा तिला धुणं भांडे करायला बोलावली आहे, तर ते येईन आता म्हणून जातो मी. काय हो ठीक आहे ना, ठीक आहे ठीक आहे, काही काम पडलं तर सांगत जा मला, करून देतो मी तुमचं काम घेईन. हा पैशा पैशाची काही फिकर नाही करायची, करून देतो तुमचं काम, पण मला सांगत जा बा तुम्ही.
मावशी, ओ मावशी, आहे काय घरी? कोण होय बाई तू? हा, कोण पाहिजे बाबा तुले? मी कनी इथं कामाला आली. ते काकाजी नाही का इच्छे, त्यानं सांगितलं बाबा मला कामवाली पाहिजे म्हणून, अं, घरी जाजो बाई म्हणे, म्हणून आली मी. तर ते मावशी पाहिजे होती बा घरवाली, घरवाली बाई मालकीन. मीच होय हो मालकीन, मीच होय ह्या घरची मालकीन. बाहेर गेली होती. बोल ना, अं, तुला काय बा कपडे धुवा लागन, त्याच्यात लहान लेकरू आहे माझ्या घरी, लहान लेकराचे कपडे धुवा लागन तुले, आणि जराशे भांडे भांडे घासून द्या लागन. तर पाय बा तू किती रुपये घेशील? हा अजून कधी घराला पोछा लावा लागन झाडझूड करून. अं, एका ना पैसे सांगून दे बाबा किती घेशील काय घेशील तर. बरं ठीक आहे ना, सगळे काम करून देईन. असं कर्जा मला तीन हजार रुपये देऊन दे जा, तीन हजार रुपये महिन्याचे देऊन दे जा. तुमच्याजवळ काही जास्त घेणार नाही मावशी मी, नाही तर एवढे पैसे घेत नाही मी, याच्यापेक्षा जास्तच घेत असतो लोकांच्या घरून. बरं ठीक आहे, दिले तुला तीन हजार. तर चहा पितं काय? चहा घे प्यायचा आहे काय? अं, नाही मावशी, आता चहा काही पित नाही. मला कधी तुम्ही कपडे कुठे धुता तो एरिया दाखवून द्या, तिथे जातो मी, तुमचे कपडे गिपडे धुताय करून देतो बापा. मग मला कधी बाकीचे घर राहते. बरं चाल तुला दाखवतो. आणि तेवढे कपडे आहे आता धुवून घे, आज काही जास्त कपडे टाकले नाही आहे, आणि मग उद्या टाकन तर उद्या मग बाकीचे धुजो. काय हो बाई, हे होय एवढे कपडे आहे बापा धुवाचे आजच्यासाठी, उद्या जराशी जास्त निघन बापा, जे निघन ते धुवून देत जाजो. लागन तर तुला वर तर पैसे लागले तर सांगून देत जाजो मला. ठीक आहे काकू, काही जास्तचे पैसे नका देत जा, धुवून देत जाईन मी, धुवून देत जाईन तुमचे कपडे गिपडे. आणि फरशी पुसून देतो, घरी जाळून देतो, सगळंच करून देतो. एवढ्याच पैशात ठीक आहे माझं काम देऊन धुवून देतो मी कपडे. काय करा तुम्ही आराम. बरं पाय बापा, मग आता मी जातो, आता घरात लेकराचं करून देतो. आता माझ्या पोरीला जरासं नाश्ता पाण्याने करून द्यायला लागते. तू करतो काय नाश्ता बिस्ता? चाल बापा, आता ह्या काक मावशीचे घरी मस्त कपडे धुवून देतो मी. हा स्वभाव लय चांगले आहे मावशी. त्या तीन हजार म्हटलं ते एक रुपयाची कमी नाही केली त्यानं, आणि किती नाही केली. ठीक आहे म्हणे, जेवढे घेतो तेवढे. पण जाऊ दे, आता मी यायचे कपडे साजरे धुवून देतो. अ बाई, हे घे कपडे, हे कपडे धुजो पुरे. एवढे मोठे कपडे मावशीने थोडे एवढे धुवायला लावले. हे कपडे कुठून आणले? मी नाही धुवत एवढे कपडे. पहिलेच मला मावशी सांगितले एवढे कपडे धुवा लागते म्हणून, एवढेच धुतो मी या बास्केट मधले. जास्त शानपणा करू नको, एवढे कपडे धुवाच लागते, हे माझे कपडे होय. हा उद्या दुसरे घेईन, हे कपडे चांगले धुजो. सांगून देतो मी, पैसे घेऊन राहिली ना, पैसे घेऊन राहिली, फुकट धुवून राहिली काय? फुकट नाही धुवून राहिली ना, मग पै- कपडे धुजो. हे हे कपडे धुवायला टाकले मी, पूर्ण माझे ड्रेस आहे याच्यात, आणि चांगले धुजो म्हटलं. माय बाई लय उद्धट आहे मग इथं काकूची, ह्या मावशीची सून वाटते हे. हा, लय उद्धट आहे. हिचे कपडे तर साजरे लातीनच धुतो मी आता. हा मावशीचे कपडे चांगले धुतो, हिचे पुरे कपडे लाती लातीनच धुतो आता. हा टाक म्हणा किती कपडे टाकतो तर. मावशी किती साजरी आहे. आणि हे पाय ना सून, सून तर मोठी बदमाश आहे बाबा ही. म्हणूनच होत्या मावशीला बाई ठेवायची का गरज पडली नाही तर कायले पडली असती, एवढी सून आहे लई डंगळ ना कायले पडली असती बाई ठेवायचं काम. जाऊ दे, आपल्याला काय करायला लागते, आपल्याला तर पैसे भेटते, आपण आपलं काम करत बसाव. मस्त त्या मावशीचे कपडे साजरे धुतो आणि हिचे पुरे कपडे लाती लातीनच धुतो चांगले, पाण्यातून काढून देतो टाकून वरतो. चला बाबा आता बाकीचं उद्या पाहिजे. आता मी कसे धुतो हिचे कपडे साजरे लाती लातीनं. हा हे बोमललीच पाहिजे चांगली, म्हटलंच पाहिजे हिनं असे कसे कपडे धुतले म्हणून. चल दे म्हणून अलग पैसे दे म्हणून कपडे धुवून देतो म्हणून. तू ये जास्त नखरे करून राहिली काय म्हणून तू. पाहिजे आता उद्याच्या भागात. आमचं चॅनल आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करत जा बा आमच्या व्हिडिओला.